मित्रांनो, SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना एक आतुरता आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल आणि मित्रांनो, बकासूरचा पहिरा कोण असेल. मित्रांनो, सर्व चाहत्यांची एकच इच्छा आहे की बकासूर आता आपल्याला एखाद्या मोठ्या आणि टॉपच्या पहिऱ्यामध्ये पळताना दिसावा. कारण मित्रांनो, बकासूर हा नवीन नंदी घेऊन पळतोय आणि मित्रांनो, एखाद्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतोय, परंतु एखाद्या मैदानामध्ये सेमीला मार खातोय. आणि मित्रांनो, आपला देव लवकरच आपल्याला जे एक मैदान होतंय मंगळवार दिनांक 10 फेब्रुवारी 2026, बडेबाबा केसरी या नावाने एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. ओपनचं मैदान बडेबाबा केसरी या नावाने, श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त बडेबाबा केसरी या नावाने भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बकासूरसाठी मित्रांनो मैदान लक्की मानलं जातं. निमसोडची फाटी बकासूरसाठी एक लक्की फाटी म्हणून मानली जाते. आणि मित्रांनो, बकासूर आपल्याला या मैदानामध्ये एका टॉपच्या पहिऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पहिरा कोण असेल, चिक्या, सर्जा की घोटकरांचा सर्जा? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल नांदोशी येथे एक दुसरा एक बैलचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि बकासूरचा पहिरा होता मित्रांनो त्या दिवशी सरदारसोबत. सुंदर अशी मित्रांनो गाडी पाहिलेली, गट क्रमांक 1मध्येच सुंदर अशी गाडी पाहिलेली, गाडी गटपास झालेली, सेमीसाठी पात्र झालेली. परंतु मित्रांनो, सेमीला देवाची आपल्या देव बकासूरची हार झाली. आणि मित्रांनो, आता 10 फेब्रुवारीला बडेबाबा केसरी या नावाने भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं निमसोड या ठिकाणी, निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला एका टॉपच्या पैरामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, एक टॉपचा संभाव्य पैरा आपण सांगतोय की जो बकासूर आपल्या शिष्यासोबत पळताना दिसू शकतो. मित्रांनो, बकासूर आपल्याला श्रीनाथ केसरीमध्ये बकासूरसोबत पाहिलेला स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांचा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली, असा बकासूरचा शिष्य म्हणून ज्याची ओळख झाली, असा सर्जा दादा. मित्रांनो, चालू सीझनमध्ये जेव्हा मित्रांनो श्रीनाथ केसरी मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरलेले देव बकासूर आणि सर्जा दादा, त्यानंतर मित्रांनो सर्जा नावारूपास आला आणि त्यानंतर मित्रांनो सर्जाने बैलगाडी क्षेत्रामध्ये धुमाकूळ असा घातला. मित्रांनो, आपण बघितलं असेल नागठाणे येथे एक भव्यदिव्य असं महाराष्ट्र केसरीचं जुनं व पारंपरिक मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला सर्जा दादा आणि चिक्या. आणि मित्रांनो, आपल्याला या बडेबाबा केसरी भव्यदिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये देव बकासूर आणि त्याचा शिष्य सर्जा हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बकासूरसोबत कोणता टॉपचा नंदी पळावा? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.